मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मल्हार आता खूप चिडलेला असतो. साहेबरावाची कॉलर पकडून तो त्याला त्याने केलेल्या कृत्याचा जाब विचारत असतो. तेव्हा याने असं काय केलं आहे असं विजय विचारत असतो. त्यावेळी त्याच्या मनात कोणता वाईट विचार आला होता तुला माहिती आहे का दादा, असं म्हणून तो साहेबरावाची कॉलर पकडून त्याला फरफटतच आता म्युझिक रूममध्ये घेऊन जातो आणि म्हणतो, दादा आपण या म्युझिक रूममध्ये सरस्वतीची पूजा करतो आणि या काळकृत्य माणसाने काय केलं तुला माहिती आहे का? आपल्या स्वराच्या पायात त्याने चाळ बांधण्याचा विचार केला. हे ऐकताच आता सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. साहेबराव आता गयावया करत असतो. आता विजय देखील खूपच चिडतो आणि म्हणतो, या असल्या नालायक माणसाला शिक्षा ही झालीच पाहिजे. साहेबरावाचा हात हातात घेत मल्हार म्हणतो, काय रे, याच हाताने माझ्या स्वराच्या अंगाला तू घाण स्पर्श केला होता ना, आता तुला मी दाखवतोच मी काय आहे ते, असं म्हणून तो त्याचा हात आता जमिनीवर ठेवतो आणि त्याच्या हातावर जोरात पाय देतो. आता साहेबराव गयावया करत असतो, जोरात ओरडत असतो. त्यावेळी मल्हार आता रागातच म्हणतो, तुझ्यासारख्या हरामखोर माणसाची सावलीसुद्धा आमच्या घरात नको आहे, असं म्हणून तो साहेबरावाच्या सणासण 4-5 कानाखाली मारतो. हे पाहताच आता मोनिकाला जबर धक्का बसतो. त्यावरती मोनिका आता म्हणते की अरे साहेबराव भाऊजीला असा तू का मारतोस? तेव्हा हा कसला भाऊजी, हा तर विश्वास ठेवण्याइतपत आणि आपल्या घरात राहण्याइतपत सुद्धा लायक नाहीये, असं रागातच मल्हार म्हणतो. आता मोनिकाला समजतं की मल्हारला साहेबरावाबद्दल सर्व काही समजलं. त्यावेळी मल्हार आता रागातच म्हणतो, माझ्या घरातील प्रत्येक स्त्रीकडे तू वाईट नजरेने पाहिलं आहे, आता तुला याची शिक्षा ही भोगावीच लागणार, मी तुला अजिबात असं सोडणार नाही, असं म्हणून मल्हार आता सर्वांना म्हणतो की आता याचं काय करायचं, याला कोणती शिक्षा द्यायची ना, हे फक्त तुम्हीच ठरवायचं. म्हणून तो साहेबरावाला सर्वांना शिक्षा द्यायला मल्हार आता जोरातच साहेबरावाला धक्का देतो. तर आता मल्हारने धक्का दिल्यामुळे साहेबराव मंजुळाच्या पायावर जाऊन पडतो. आता स्वतःचा बचाव करण्यासाठी मोनिका ही मनातल्या मनात विचार करते, साहेबरावाला आता बदललंच पाहिजे, नाहीतर या सर्वांचं खापर माझ्यावरच फुटेल. आता घरातील प्रत्येक स्त्रीने म्हणजे मोनिकाने, आईने, त्याचबरोबर क्षमाने झाडू, चप्पल वगैरे त्याला मारण्यासाठी आणलेले असतात. तेव्हा साहेबराव आता खूपच घाबरतो, त्याला खूप अपमानास्पद वाटतं. विजय आणि मल्हारला आता साहेबरावाचा खूपच राग आलेला असतो. तर मंजुळाच्या हातात भली मोठी काठी असते, स्वतःचा बचाव करण्याचा प्रयत्न करत असतो, म्हणजे तेथून पळ काढण्याचा प्रयत्न करतो. पण ह्या सर्वजणी त्याच्या भोवती गोल गोल फिरतात, त्यामुळे त्याला हालचाल करता येत नाही. आता साहेबरावाची चांगलीच फजिती झालेली असते, त्याला काय करावं हे देखील सुचत नाही. आता साहेबरावाला काठीने, चपलेने, झाडूने त्याचबरोबर सर्वजणी चांगलंच बदडून काढतात. तेव्हा ते पाहताच मल्हार अगदी मनोमन शांत होतो. साहेबरावाला त्याच्या चुकीची चांगली शिक्षा मिळालेली असते. आता साहेबरावाला चांगलंच ह्या सर्वजणी बदडून काढतात. तो म्हणतो की आईसाहेब प्लीज मला मारू नका. तेव्हा आईसाहेब म्हणण्याच्या तू लायकीचा नाही आहे. आईने लहानपणी तुला 4 फटके मारले असते तर तू जाग्यावर आला असता, तुझं डोकं ठिकाणावर आलं असतं, असं आता आई म्हणते. तर वहिनीसाहेब असं म्हणून तो क्षमाचे पाय पकडू लागतो. त्यावेळी क्षमा म्हणते अजिबात मला वहिनीसाहेब म्हणायचं नाही. वहिनीसाहेब वहिनीसाहेब करून तू फायदा घेतलास का? गोड बोलून तू आमचा विश्वास संपादन केला, परंतु त्या लायक तू नाही आहेस. त्यावेळी मंजुळा आता खूपच चिडते आणि म्हणते अरे तुझा आणि माझा हिशोब तर खूपच लांबचा आहे आणि खूप जास्त आहे. प्रेमाचा आव आणून तुला फक्त माझ्यावर हक्क गाजवायचा होता ना? अरे तू तर प्रेमाचा नाही तर या जगातील घर ज्या बाईमुळे चालतं त्या बाईचा सुद्धा तू अपमान केलास. पुढे आता मंजुळा प्रत्येक गोष्टीचा हिशोब आता साहेबरावाकडून चुकता करून घेण्याचं ठरवते आणि त्याला म्हणते काय रे, तू माझ्या नेहमीच मध्ये आलास, माझ्या आईचा आणि माझा फड जाळलास, आमचं घरसुद्धा तू जाळून टाकलं, आम्हाला गावच्या बाहेर काढलं, मी तुला अजिबात सोडणार नाही. हे बघ आता हाच माझा परिवार आहे आणि तुला माहीत नसेल माणसं जोडता यायला पाहिजे. आता माझ्याबद्दल सर्व गोष्टी समजल्यानंतरही माझा परिवार माझ्या पाठीशी आहे. आता तू माझं आणि माझ्या स्वराचं काहीसुद्धा वाकडं करू शकणार नाही, असं म्हणून आता चांगलाच दांडक्याने मंजुळा त्याला मार देते. तेव्हा साहेबराव खूप असा केंचाळत असतो, म्हणत असतो की नको मारू मला मंजुळा. मोनिका मनातल्या मनात विचार करू लागते, माझं पितळ उघड जर पडायचं नसेल तर मलाच काहीतरी करावं लागेल, असं म्हणून ती साहेबरावाला म्हणते, साहेबराव तू आम्हाला एवढे दिवस उल्लू बनवत होतास आणि आम्ही उल्लू बनत गेलो. तुला कळतंय का तू आमच्या बाबतीत केवढा मोठा धोका केलाय? अरे तू उद्या तर हे पण म्हणायला मागे पुढे पाहणार नाही की तूच हे मला करायला भाग पाडलं, तू आणि मी एकत्र मिळालेलो आहे असं तू म्हणू शकतोस. आता मोनिका मनातल्या मनात विचार करते, मी आता साहेबरावाबरोबरच काहीतरी प्लॅन करते जेणेकरून आम्ही दोघंही वाचलो पाहिजे. या विचाराने मोनिका आता रिव्हॉल्वर काढते आणि साहेबरावावर गन रोखते. घरातील सगळेजण आता घाबरतात, मोनिकाला म्हणतात थांब मोनिका, असं करू नकोस. तेव्हा मोनिका आता पटकन साहेबरावाजवळ जाते, त्याच्या डोक्यावर गन रोखत त्याला हळूच म्हणते की आता माझ्या हातातून तू गन ओढून घ्यायची आणि मंजुळावर रोखायची आणि तिला घेऊन इथून पळून जायचं. वेळी साहेबराव आता ठीक आहे असं म्हणतो, लगेच मोनिकाच्या प्लॅनमध्ये सहभागी होतो. आता साहेबराव सर्वांवरच गण रोखत म्हणतो की आता मी सगळ्यांकडे पाहतोच, मी काहीही झालं तरी आज मंजुळीला घेऊन जाणारच आहे. मंजुळे तू जास्त शहाणपणा करत होती ना, आता चलच तू माझ्याबरोबर, असं म्हणून तो तिला आता घेऊन जाण्याच्या तयारीत असतो. आता सर्वजण खूप घाबरलेली असतात, कारण साहेबरावाच्या हातात आता गन असते. त्यानंतर रमा ही साहेबरावासमोर येऊन उभी राहते आणि म्हणते, अजिबात तुझ्याबरोबर आम्ही तिला पाठवणार नाही, असं म्हणून ती आडवे हात करते आणि मंजुळासमोर येऊन उभी राहते. ती म्हणते, आता आम्हीच हिला सांभाळणार आहोत. तेव्हा आता विजय देखील खूपच भडकतो आणि म्हणतो, जास्त शहाणपणा करायचा नाही, इथून गुपचूप निघ, नाही तर या घरातून तुझी तिरडेच बाहेर जाईल. त्यावरती आता सर्वांना धक्का बसतो. तर साहेबराव म्हणतो, जास्त तू बोलायचं नाही, नाहीतर तुझा मुर्दा इथेच पाडेल मी. पुढे आता साहेबराव धमकी देतो, मंजुळे तू पटकन माझ्याकडे ये, नाहीतर मी तुझ्यावर गोळी चालवेन आणि स्वतःवर देखील गोळी चालवेन आणि मग व्हायचं ते होऊ दे. तेव्हा सर्वजण आता खूपच घाबरतात. त्यावेळी मल्हार म्हणतो, तुला गोळी चालवायची ना, तू चालव गोळी, असं म्हणून मल्हार आता समोर येऊन उभा राहतो आणि म्हणतो, आता माझ्यावर गोळी चालव. साहेबराव म्हणतो, तू मागे हो अगोदर. हे आता मल्हार म्हणतो, तुझी हिंमत मला बघायचीच आहे. अरे महिलांच्या दुबळेपणावर तुझं आत्तापर्यंतचं आयुष्य गेलं आहे, तू काय गोळी चालवणार आहेस, असं म्हणून आता तो रागातच म्हणतो की मंजुळाबाई या घराच्या बाहेर जाणारच नाही. त्यानंतर मल्हार आता साहेबरावाकडे पुढे पुढे येत असतो. तर आता साहेबराव मल्हारवरच गण रोखतो. घरातील सर्वजण आता खूप घाबरलेले असतात. आता साहेबराव मल्हारवर गोळी चालवणार तितक्यातच तेथे मोठे सरकार येतात आणि बरोबर साहेबरावाच्या हातावर ती गन चालवतात. तेव्हा त्याच्या हाताला गोळी लागल्यामुळे त्याच्या हातातून ती बंदूक खाली पडते, तो जमिनीवर खाली कोसळतो. त्यामुळे घरातील सर्वजण आता घाबरतात. त्यांना वाटतं की मल्हारलाच गोळी लागली, या विचाराने सर्वजण मल्हार असं ओरडू लागतात. त्यानंतर आता वातावरण शांत होतं. तेव्हा सर्वजण डोळे उघडून पाहतात तर साहेबरावालाच गोळी लागलेली असते. तेव्हा ते पाहता सर्वजण मोठ्या सरकारांकडे पाहू लागतात. पिहू आणि स्वरा या दोघीही आता खूप घाबरलेल्या असतात. साहेबराव म्हणतो, मोठे सरकार तुम्ही स्वतःच्या लेकावर गोळी चालवली, मला अजिबात हे आवडलेलं नाही, असं म्हणून आता तो खूपच चिडतो आणि ती गन कशीबशी उचलतो व मंजुळावर रोखतो. आता मंजुळावर जेव्हा तो गन रोखतो तेव्हा मोठ्या सरकारांना अजूनच राग येतो. तेव्हा ते लगेच आता साहेबरावाच्या पायावर गोळी मारतात. तेव्हा साहेबराव खाली कोसळतो. तर सर्वांना आता खूप मोठा धक्का बसतो. मित्रांनो, पुढील भागामध्ये मल्हार म्हणतो, साहेबराव हा माझा गुन्हेगार आहे, असं म्हणून आता मल्हार लगेच साहेबरावावर गण रोखतो. त्यावेळी आता मोठे सरकार म्हणतात, थांबा, कारण आता तुम्हाला दोन जीव घ्यावे लागतील, एक म्हणजे साहेबरावाचा, दुसरा म्हणजे माझा. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.